नमस्कार मित्र, आज बनवते अगदी झणझणीत असं वांग्याचं भरीत. इथे मी काटेरी वांगी घेतले. काटेरी वांगी स्वच्छ धुवायची, पुसायची, काटे काढायचे, मधून भाग 2-4 करायचे, तेलात मस्त तळून घ्यायची अगदी मंद आचेवर. तळलेली वांगी आपण काढून घ्यायची. एखाद्या जाळीत काढा, म्हणजे एक्स्ट्रा जे तेल असेल ना ते सगळं निघून जाईल. आता इथे आपण याला फोडणी देऊया. कढईमध्ये तेल तेच गरम करायचं, जिरं घालायचं, त्याचबरोबर थोड्याशा कढीपत्त्याची पानं, कांदा असा लांबसर कापा किंवा आडवा कापला तरी चालेल, मीठ घालायचं म्हणजे लगेच गुलाबी होतो. लसूण आलं मिरचीची पेस्ट घालायची, त्याचबरोबर लाल तिखट तसंच घालायचं. इथे आपण जराशी हळद, धणेपूड घालायची आणि त्यानंतर इथे मी घातलं आहे कांदा लसूण मसाला 1 चमचा. त्याचबरोबर आपण इथे घालणार आहोत थोडासा गरम मसाला. टोमॅटो घालायचे 2-3 असे आणि मस्त अगदी व्यवस्थित मसाला रेडी करायचा. केल्यानंतर झाकायचं आणि नंतर ही जी वांगी थोडीशी तोडून घ्यायची. अगदी मसाला छान रेडी झालेला आणि त्यात आपण ही वांगी घालायची आणि सगळं मिक्स करायचं आणि बघा मस्त अशी आपली जबरदस्त असं वांग्याचं भरीत खाण्यासाठी रेडी झालं.